नाही, ते बघा ना, तिथं झाड पडलं. ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला कोठा, पावसाला मोठा.
कुठे चाललो आपण?
ते फुलाला आम्ही त्याला बघायला जाय.
कस काय आले पूल?
पूर रे पूर, फुल नाही.
पूर कस काय आलाय?
कारण की लय पाऊस पडलाय आज.
लय म्हणजे किती लय पडले, बापरे. गौरी, किती लय पडले पाऊस, किती लय?
पाच हजार.
आणि गिनत पाऊस मोजता येत असते का रे?
हो.
हा.
पावसात भिजायची लय मजा असते. तुला देतो पैसा.
ते पहाटे पावसाची सुरुवात झाली आणि भयानक पाऊस पडलाय. त्या पावसामुळे आपल्या इथल्या hingoliच्या कयाधू नदीला खरंच पूर आलाय का बघायला आम्ही चाललो आहोत. मुलांना उत्सुकता आहे आणि बघा ना, रस्त्याने देखील किती गर्दी आहे पूर बघण्यासाठी, कारण कयाधू नदीला जास्त पाणी आलेलं कोणी बघितलेलंच नाहीये. बऱ्याच वर्षांमध्ये कयाधू नदी कोरडीच दिसायची. आज खूप पूर आला आहे आणि पाणी पाहण्यासाठी खरंच इथे गर्दी दिसत आहे. चला तर बघूया आपण कयाधू नदीला खरंच किती पाणी आले. दोघांचे हात व्यवस्थित धरा. देवेश, पप्पाचा हात धर. माय गॉड, पुलाला टच झालं पाणी. ओ my God, इतकं डेंजर कधीच नव्हतं हो.
चला चला चला, बसा का, चलो.
ए, चढू नको.
नवरा काय आहे? नाही, ते बघा ना, तिथं झाड पडलं.
आज सकाळपासूनच अगदी खूप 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 पाऊस होता. मुसळधार पाऊस होता दिवसभर. हवामान खात्याने मुसळधार पावसाची शक्यता सांगितलेलीच होती आणि नागरिकांना देखील सतर्क राहण्याचे सांगितले होते. नदीला देखील भरपूर पूर आलाय. पाऊस पाऊस, पाणी पाणी पाणीमय झाले सगळं. मुलांना आता म्हणावं लागत आहे की अरे एरे एरे पावसा असं गाणं म्हणू नका, बस झाला आता पाऊस.